नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे सिद्धेश्वर कुरोळी मैदानामध्ये बिंजोडचा बादशाह मथुर आणि कुंदूरचा राजाचा सेमी क्रमांक किती? तर भावांनो, टोटल त्रेसष्ट गाड्या होत्या. त्रेसष्ट गाड्यांमध्ये हे सेमी पुकारलेले आहेत. तर आपला मथुर आणि कुंदूरचा राजाचा सेमी क्रमांक आठमध्ये तास तीनवर, सेमी क्रमांक आठमध्ये तास तीनवर मथुर आणि कुंदूरचा राजाची आपल्याला गाडी पळताना दिसणार आहे. म्हणजे हा शेवटचाच सेमी आहे. सेमी क्रमांक आठ आणि तास तीनवर चांगल्या रीतीने गाडी ही पळणारच आहे, कारण की गटालाच गट एक्केचाळीसमध्ये चांगला स्पीड वेग प्राप्त झाला होता मथुर आणि कुंदूरचा राजाला. गट एक्केचाळीसमध्ये गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाला. आता सेमी क्रमांक आठमध्ये तास तीनवर मथुर आणि कुंदूरच्या राजाची आपल्याला गाडी पळताना दिसणार आहे. आपल्याला वाट पाहावी लागेल शेवटच्या सेमीची. शेवटच्या सेमीत येतोय बिंजोडचा बादशाह आणि त्याच्या सोबतीला मथुरा फार्म्स आणि उर्मिलाताई गायकवाड यांचा जो आदत किंग हिंदकेसरी राजा, हे दोघेही तास तीनवर सेमी आठमध्ये पलताना दिसेल. दोघांनाही शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.